जनसुराज्य शक्ती पक्षात तासगाव व बेळंकीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा उत्साहपूर्ण प्रवेश. जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. नुकताच तासगाव आणि बेळंकी येथील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगाने समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्ष विस्तारत आहे. या प्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, सांगली शहर जिल्हाध्यक्ष महादेव कुरणे, मिरज शहराध्यक्ष पंकज म्हेत्रे, मिरज शहर उपाध्यक्ष योगेश दरवंदर, मिरज तालुका अध्यक्ष ओंकार नाईक तसेच स्थानिक पदाधिकारी सुनील बंडकर, नाना घोरपडे, अमर पाटील, बंडू रुईकर, अनिल देवकते, प्रवीण झेंडेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. नवीन कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाची संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास यावेळी नेत्यांनी व्यक्त केला. तसेच स्थानिक विकासाच्या दृष्टीने एकत्रितपणे काम करण्याचा निर्धारही नवप्रवेशितांनी व्यक्त केला. प्रवेश करणाऱ्यांमध्ये माननीय सनी गायकवाड, वैभव आप्पा पाटील, उपसरपंच ढवळी, विष्णू बापू वाघमारे तासगाव, सुशांत विष्णू वाघमारे, सचिन चव्हाण राजापूर, रोहन वाघमारे विसापूर, गणेश पाटील मणेराजुरी, बेळंकी येथून प्रकाश मेटकरी, माजी व्हाईस चेअरमन श्रीमंत वाघमारे, माजी व्हाईस चेअरमन सुनीता जाधव, ग्रामपंचायत सदस्य अशोक थोरवी, माजी ग्रामपंचायत सदस्य तानाजी जाधव, राजू हट्टे, अजय सदामते, नेताजी आवडे, सुजित इनामदार, रमेश वाघमारे यांच्यासह अनेकांनी जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश पक्षाच्या वाढत्या लोकाश्रयाचा आणि कार्यपद्धतीवरील विश्वासाचा ठोस पुरावा मानला जात आहे.
वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आता म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. मी आता जनस्वराज पक्ष समीरदादांच्या पक्षामध्ये आज मी पक्षप्रवेश करत आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी जनस्वराज पक्षाचं वाढीसाठी जे काही मला प्रयत्न करायला लागेल ते मी प्रयत्न करायला तयार आहे. आणि ह्यांच्या दादातून माझं फार जरा जुने संबंध आहेत, पण काही कारणातून मी काय व्यवसायामार्फत मी बाहेर असल्यामुळं ते आतापर्यंत जरा एक 5-7 वर्ष जरा गॅप पडला होता, त्यामुळं आमचं जरा थोडं संबंध दुरावलं होतं. पण आता ते शेवटी चुंबकासारखं आम्ही एकत्र येणारच आहे आणि एकत्र आम्ही काम करणार आहे. आणि मी सुमित दादांच्या मार्गदर्शनाखाली जनस्वराज पक्षाचं काम करायला मी इच्छुक आहे. आणि तासगाव तालुक्यामध्ये जनस्वराज पक्ष कसं वाढवायचा, कारण तिथं महाठगे आहे ते दोघं जण, त्या ठग्यासनी कसं आता काय त्यांना डॅशिंग द्यायचं काम आता मी माझ्या पद्धतीने बरोबर करतो. आणि जर दादांचा जर आशीर्वाद माझ्या जर डोक्यावर असेल तर त्यांना सुद्धा काय तर मी निम्मा अर्ध गार करायचा प्रयत्न करेन, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि जनस्वराज पक्षामध्ये मी जाहीर प्रवेश केल्याबद्दल आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली मी काम करण्यास इच्छुक आहे आणि करत राहणार आहे. फक्त दादांचा आशीर्वाद माझ्यावर राहू दे. माननीय राष्ट्रीय नेते आमचे विनय कोरे साहेब यांचाही आशीर्वाद डोक्यावर असला तर अतिच उत्तम झालं.
आणि इथून पुढे मी प्रामाणिक काम करेन हे मी ग्वाही देतो आणि माझा आज जनस्वराज्य पक्षामध्ये प्रवेश मी जाहीरपणानं जाहीर करतो. आणि आम्हाला मार्गदर्शक आमचे नाना आहेत, आमचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धेंडे साहेब आहेत आणि दादा तर आहेच आमच्या बरोबर. त्यामुळे काय आम्हाला आता भीती नाही. आम्ही आता पूर्ण पार्ट टाईम आम्ही काम करायला तयार आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.